नमस्कार मित्रांनो, आपण मणक्याशी संबंधित, हाडांशी संबंधित, नसनाड्यांशी संबंधित अशा विविध आजारांशी त्रस्त आहात काय? मग आपल्याला सह्याद्री आरोग्य वर्धनम हेल्थ केअर सेंटर, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हा एक व्यवस्थित पर्याय असू शकतो. इथे मणक्याशी संबंधित स्लिप डिस्क, cervical spondylosis, middle back pain, lower back pain, sciatica pain, frozen shoulder, वाताशी संबंधित आजार जसे की संधिवात, आमवात, गठियावात, रिमॅटॉइड अर्थरायटिस अशा अनेक वातांवरील रोगांवरती इथं प्रभावी उपचार होतो. Bone setting, body alignment, acupressure, acupuncture, cupping therapy, Ayurveda therapy, massage therapy, steam bath, TENS therapy, auricular अशा विविध पॅथींचा उपयोग करून रुग्णास इथे बरे करण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातो. हजारो रुग्ण कोविडनंतर या पॅथीकडे वळालेले आहेत आणि विना ऑपरेशन, बिना साईड इफेक्ट ज्यांना उपचार करून घ्यायचा असेल असे हजारो रुग्ण या पॅथीचा लाभ घेतात. नमस्कार.